हा व्हिडिओ आपले व आपल्या इतर शेतकरी बांधवाचे कष्टाचे 30,000 रुपये वाचवू शकतो. अखंड बॅक रोटरी पॉवर विडरचा कान मोडला की प्रत्येक वेळी 10,000 रुपये लागणार आणि तेच काम दरवर्षी करावं लागणार. त्यापेक्षा अखंड बॅक रोटरी पॉवर विडर घेण्याऐवजी बॅक रोटरी 3 भागात विभागलेली, तुटलेला तेवढाच पार्ट बदला. वर्षामध्ये बॅक रोटरीचा तुटलेला पार्ट बदलता येतो. 7,000 ऐवजी 1,000 रुपये लागतात. अखंड बॅक रोटरीचा कान मोडल्यास वेल्डिंग टिकत नाही. 8,000 रुपयाची पूर्ण बॉडी टाकावं लागते. 15-20 गिअरपेक्षा एका शाफ्टचं मेंटेनन्स केव्हा कमी असते. हळदीचे बेड 55 HP Tractor च्या साह्यानं तयार करून त्याला 12 HP विडरनं माती लावणारे खूप बघितले, पण भोसले ट्रॅक्टरचा 9 HP weeder 55 HP Tractor सारखा बेडच तयार करतो. यामुळेच बेल्टवाले व चेनवाले विडरऐवजी शेतकरी भोसले ट्रॅक्टरचा बॅक रोटरीमध्ये शाफ्ट असलेला power weeder zero maintenance number 1 तो खरेदी करतात. चेन बेल्ट सायकलमध्ये, मोटरसायकलमध्ये वापरतात. ST ट्रकमध्ये चेन बेल्ट नसते, मोठे शाफ्ट असतात. ताकद पाहिजे तर शाफ्ट पाहिजेच. हा व्हिडिओ पहा व आपल्या इतर सर्व शेतकरी ग्रुपवर फॉरवर्ड करावा. अनुभव हीच खात्री. धन्यवाद.